पिंपरी-चिंचवड भाजपचा अध्यक्ष कोण होणार हे पुढील महिन्यात कळणार. अध्यक्ष पुन्हा मराठा की महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी देणार? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रीय अध्यक्षांची मुदत संपूनही नवीन अध्यक्ष नियुक्तीचा घोळ सुरू असताना दुसरीकडे महाराष्ट्रातील जिल्हा अध्यक्ष निवडण्याच्या प्रक्रियेला भाजपने आता गती दिली आहे. पिंपरी-चिंचवड शहर जिल्हा अध्यक्षांसह राज्यातील पक्षाच्या सर्वच जिल्हाध्यक्ष निवडीसाठी पर्यवेक्षक नेमण्यात आल्याने तेथे लवकरच म्हणजे पुढील महिन्यातच नवीन अध्यक्ष मिळणार आहे. पण पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष आणि चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांचा तीन वर्षाचा कालावधी पूर्ण न झाल्याने त्यांच्याकडेच हे पद कायम ठेवले जाते का याची उत्सुकता आहे. दरम्यान आतापर्यंत अपवाद वगळता उद्योगनगरीच्या भाजप अध्यक्षपदी मराठाच राहिला आहे. सध्याचे अध्यक्षही याच समाजाचे आहेत. मागील अध्यक्ष आणि भोसरीचे आमदार महेश लांडगे व त्यापूर्वीचे अध्यक्ष चिंचवडचे स्वर्गीय आमदार आणि शंकर जगताप यांचे ज्येष्ठ बंधू लक्ष्मण जगताप हे सुद्धा याच समाजाचे होते. त्यामुळे पुन्हा मराठाच अध्यक्ष होणार की आगामी महापालिका निवडणूक ध्यानात घेऊन फडणवीस ओबीसी कार्ड खेळणार हे पाहण्यासारखं आहे. शंकर जगताप यांची एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी अध्यक्षपदी निवड झाली आहे. पण साडेपाच महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते निवडून आल्याने त्यांची मुदत न संपताही नवीन अध्यक्ष दिला जाईल असा एक मतप्रवाह त्यांच्या पक्षात आहे. तर टर्म पूर्ण न झाल्याने पुन्हा त्यांना ती दुसऱ्यांदा दिली जाईल असे भाजपमधीलच काहींचा दावा आहे. दरम्यान काहींनी आतापासूनच त्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मंडलाध्यक्ष निवड पूर्ण झाल्याने जिल्हाध्यक्ष निवडणूक भाजपने सुरू केली आहे. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष निवडला जाईल. विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री झाल्याने त्यांच्या जागी नवीन अध्यक्ष देण्यात येणार आहे. रवींद्र चव्हाण हेच नवे अध्यक्ष असतील हे जवळपास नक्की झालंय. फक्त जिल्हाध्यक्ष निवडीनंतर त्यावर औपचारिक शिक्कामोर्तब काय ते होणे बाकी आहे. त्यानंतर घोळात घोळ सुरू असलेले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शेवटी निवडले जातील असे भाजप संघटनेतील एक जबाबदार पदाधिकाऱ्याने सांगितले. प्रदेश पातळीवर कार्याध्यक्ष चव्हाण हे अध्यक्ष होणार आहेत, पण तो कित्ता पिंपरी चिंचवड अध्यक्षाच्या बाबतीत गिरवला जाण्याची शक्यता कमी आहे. तसेच हे पद सध्या चिंचवड विधानसभा मतदारसंघाकडे आमदार शंकर जगताप यांच्याकडे असून ते पुन्हा भोसरीकडे जाणार की आतापर्यंत डावललेल्या पिंपरीत ते दिले जाणार याची उत्सुकता आहे. पिंपरीत ते दिले तर नवा अध्यक्ष हा ओबीसी असण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूरकर खासदार ठरवणार पुणे जिल्ह्यातील भाजपचे चार अध्यक्ष. जिल्हाध्यक्ष निवडणुकीसाठी भाजपने राज्यभरात चोवीस पर्यवेक्षक नेमले असून ही निवडणूक कशी घ्यायची याबाबत त्यांची कार्यशाळा येत्या बावीस तारखेला मुंबईत होणार आहे. त्यानंतर चोवीस तारखेपासून या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल असे पिंपरी चिंचवडसाठी पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती झालेले कोल्हापूरकर खासदार तथा राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजला सांगितले. पुणे जिल्ह्यातील चार अध्यक्ष निवडण्यासाठी ते जिल्ह्यात चार दिवस येणार आहेत. पिंपरी चिंचवड, पुणे शहर, पुणे उत्तर मावळ आणि पुणे दक्षिण बारामती अध्यक्ष चाचपणी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून करून त्याबाबतचा अहवाल वरिष्ठांना देणार असल्याचे त्यांनी सांगितलंय. त्यांच्यासह चोवीस पर्यवेक्षक राज्यातील एकोणऐंशी पक्षाचे जिल्हाध्यक्ष नियुक्तीसाठी काल नेमण्यात आले आहेत. पिंपरी चिंचवड भाजप अध्यक्षपदाची टर्म पूर्ण न झालेले शंकर जगताप यांनाच पुन्हा अध्यक्ष केले जाईल असे तुम्हाला वाटते का?
तसेच तो पुन्हा मराठाच होईल की यावेळी ही संधी इतर घटकांना दिली जाईल आणि तो शहरातील चिंचवड की भोसरी वा पिंपरीचा असेल, याविषयीची तुमची मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.